जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
देवगावच्या जनतेचा संताप अनावर. धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी जणू काही अवस्था देवगावच्या नागरिकांची झाली. गावातील वाड्या वस्त्यावरील रस्त्यांची दुरावस्था झालेली असताना शाळेतील विद्यार्थी, आजारी रुग्ण दवाखान्यात नेताना होत असलेली अडचण, दूध वाहतुकीला होणारी अडचण अशा अनेक रहदारीच्या समस्येने व्यथित नागरिक आज रस्त्यावर उतरलेत. सध्या देवगावच्या वाड्या वस्त्यावरून रात्रीचे मुरुम वाळू सर्रास चोरीला जात असताना ज्यावेळेस गावातील रस्त्यांसाठी मुरुमाची गरज लागते त्यावेळेस तहसीलदार, मंडलाधिकारी येऊन त्यास मज्जाव करतात व काम बंद पडतात, अशी खंत देवगावच्या सरपंच अर्चना लामखडे यांनी व्यक्त केली. वारंवार आमदार, तहसीलदार यांना निवेदन देऊनही गावातील अंतर्गत रस रस्ते यांना मुरुम टाकण्याचे काम होत नाही, म्हणून आज मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला यांनी देवगाव फाट्यावर मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन केले व शासनाला जाब विचारला.
देवगाव सरपंच आमच्या मागण्या एवढ्याच आहे का मुर्मीकरण आमच्या सर्व रस्त्यांना द्यावं. आमच्या दुधाला जाणाऱ्या लोकांची, पुन्हा शाळेत जाणाऱ्या मुलांची, पुन्हा जे व्यवसाय करतात या सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ राहिलेले. जाण्या येण्यासाठी रस्ता चांगला नाही. आम्ही प्रशासनाकडे भरपूर वेळेस गेलो, आम्हाला फक्त आश्वासन देण्यात आले का तुम्ही करा, आम्ही आहे. पण ज्यावेळेस आम्ही तयार राहतो, आम्ही करायला निघतो, त्यावेळेस पुन्हा ते आम्हाला बंद करायला सांगताय. पूर्णपणे आम्हाला तिने लेखी द्यावा आता की तुम्ही पूर्णपणे उचला म्हणून. आमच्या गावातलं आहे, आम्हाला बाहेरून लागत पण नाही. आम्ही त्याला आश्वासन पण दिलेलं आहे की आमचा मुरुम आम्ही बाहेर जाऊन देणार नाही, गावातल्या गावातच उचलू. फक्त तिने आम्हाला आता लेखी द्यावे.
एखादा आजारी पेशंट असलं तरी ते काढणं सुद्धा मुश्किल होतं.
गावातील डिलिव्हरी जर महिला असतील तर त्या महिलेला बाहेर नेण्यासाठी अडचण आहे रस्त्याला.
त्या महिला सुद्धा का बा- आणि एखादं जर
आणि जर त्याला काही जर झालं, मी त्यावेळेस गेले वैयक्तिक त्यांना बोलून पण दाखवलं होतं, जर एखाद्या महिलेला काही झालं त्याला सर्व जबाबदार तुमचं प्रशासन राहील. त्यावेळेस त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की तुम्ही मुरुम उचला, आम्ही तयार आहे. पण ज्या दिवशी आम्ही मुरुम उचलला त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी फोन करून आम्हाला मुरुम उचलत बंद म्हणजे नकार दिला का तुम्ही आता उचलू नका, आपण नंतर एक करू म्हणून.
डेड बॉडी काढणं सुद्धा अवघड आहे.
तुम्ही याबाबत कोणाला निवेदन वगैरे दिलेले होते का आधी स्थानिक प्रशासनाला वगैरे?
आम्ही भरपूर निवेदनं दिलेले आहे. आम्ही ग्रामपंचायत तर्फे पण केलेले आहे, तहसीलदार, पूर्ण इथल्या लोकल आमदार वगैरे यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे.
कोणाला दिले होते?
सगळे आश्वासनं देत आहे, करू हा म्हणताय, पण आजपर्यंत कुणीच पाठपुरावा करत नाही त्याच्यावर. आणि आम्हाला बाहेरून न लागता आम्हाला आमच्या गावातलाच लागतोय, तोच त्यांनी उचलून द्यावा एवढीच आमची विनंती.
आणि जोपर्यंत या ठिकाणी तहसीलदार, गट विकास अधिकारी या ठिकाणी येऊन आम्हाला ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून हटणार नाही.
कोणा एकाचा नाहीये, हा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा, हा प्रश्न आहे दूध उत्पादकांचा, हा प्रश्न आहे दोन दोन किलोमीटर शेतमाल डोक्यावर वाहणाऱ्या शेतकऱ्यांचा, हा प्रश्न आहे दररोज चारा काढायला जाणाऱ्या माता भगिनींचा, हा प्रश्न आहे दररोज शाळेत त्या ठिकाणी चिखल तुडीत येणाऱ्या विद्यार्थ्यांचा. तुम्हाला पक्के रस्ते पाहिजे, मग आम्हाला शेतकऱ्यांना का नको? ज्याच्या जीवावर सर्व देशाची अर्थव्यवस्था चालते त्याला तुम्ही चिखलात ठेवता. त्या शेतकऱ्याला लाईट नाही, रोडला स्ट्रीट लाईट नाही, त्या शेतकऱ्याला पाणी व्यवस्थित पोहोचत नाही. हे प्रश्न कोण सोडवणार?
असे प्रत्येक वेळेस पाच पाच वर्षाला निवडून द्यायचे त्यांना. अरे काय काम पडलं? हा? आपल्याच निवृत्त खाल्लं माणसं निवडून द्या. हा? यांचं काय कामच काय? यांचं कामच दिसत नाही आम्हाला. हा?
कामच नाही, खरंच कामच नाही.
हा? काय आणि पाणी प्यायला गेलं तर चहाचं पाणी प्यायचं गरिबांना ते सुद्धा भेटत नाही. हा?
निमगावरून पाणी आणायला जाते, निमगावरून.
निमगावरून पाणी आणायला जावं लागत. देवगावचा चार बंद पडलेला आहे. अरे काय कारण चाललंय हे? हा? ही एवढी नम्र विनंती आहे माझी.
बंद असतील हीच नम्र विनंती सर्व नागरिकांसाठी. काय करतात? डाव्या तेरावर जाऊन भाषण करतात. आता फक्त बारशाला जाऊन भाषण करायचं तेवढंच काम राहिलं त्यांचं, बाकी सगळे काम झाले त्यांचे. खरं काम हे लोकप्रतिनिधींचं आहे.
अरे सगळे काम सोशल मीडियातून होते आजकाल, फक्त सोशल मीडियाचा वापर
हो, नाही ते फक्त दाखवण्यासाठी आहे.
दाखवण्यासाठी.
मग आता लोकप्रतिनिधी कुठे? आपण प्रशासन बोलून घेतलं, आता लोकप्रतिनिधी कुठे? आपण मूर्ख आहे का? इलेक्शनच्या वेळेस काय येतात मग आपल्या घराघरावरती मत मागायला? ते सुद्धा आपल्याला बंद करायचंय, हाकलून लावायचे ही लोक सगळी.
कसं
आम्हाला जवळजवळ सहा सात रस्त्यांना
एक लमसम सांगा ना मला.
जास्त लागेल, जास्त लागेल.
तोपर्यंत तुम्हाला हे रस्ते पूर्ण करूनच द्यावे लागतील.
ए अरे ऐका, थोडं शांत बसा, थोडं मागे मागे सरका, मागे मागे सरका एक मिनिट, थोडं मागे मागे सरका, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, शांतता जरा.
तुमची जी मागणी आहे ना, गावातले रस्त्यामुळं रस्ता रस्त्याला मुरुम पाहिजे, मी अति नम्रपणे सांगतो.
साहेब मोठे मला पाणी प्या, चहा घ्या.
समोर तुमची जी मागणी आहे ना ती आम्हाला समजली, अडचण काही नाही. प्रॉब्लेम असा आहे की शासनाचा नियम असा आहे, माझं पूर्ण बोलणं होत्या मग तुम्ही बोला.
गौण खनिज नेम मध्ये ज्या ऍक्विजिशन मध्ये जो गट असतो ना त्याच्यातून मुरुम द्यायची परवानगी तहसीलदारांना अधिकार आहे. राहिला दुसरा प्रश्न, तर तुमच्या गावातलं एवढं अडचणी आहेत, अंत्यविधीला अडचण येते, लहान लहान मुलांना शाळेत अडचण, ही प्रॅक्टिकल अडचण आहे. तर आपण काय करू, शेजारच्या गावावरून जिथं ऍक्विजिशन मध्ये आहे तिथलं तुम्हाला आपण काम सुरू करायची परवानगी देऊन टाकू. आणि ह्या ह्या ज्या गटातून पूर्ण बोलणं होतं मग मग बोलत हा ज्या गटातून तुम्हाला लागतो तर ते कलेक्टर साहेबांना याच्यामध्ये ऍक्विजिशन मध्ये घ्या, यांच्या गावातला प्रश्न आहे तो अहवाल पाठवून त्याची मंजुरी आल्यावर ते घेऊ, तोपर्यंत इकडल्या शेजारच्या गावावरून देतो.
तुम्ही सरकारी खर्च देणार आहे.
काय गट आहे त्याला शासन परवानगी देतो, ते अधिकार तहसीलदारांना नाही, हे मी तुम्हाला तरतूद सांगतो. राहिला तुम्हाला हे सोपं आहे, कोणतं इथून जायचं त्याच्याशी मी सहमत आहे, परंतु त्याला ते गौण खनिज मध्ये आराखड्यात घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहे. तो अहवाल पाठवून जिल्हाधिकाऱ्याची मंजूर आली तर ते देऊ, तो तुमचं लगेच आता त्याला वेळ लागेल ना, जिल्हाधिकारी मंजूर आठ चार जाऊ दे. साहेब मी जिल्हाधिकारी नाही, मी मग तुम्ही पूर्ण समस्या ऐकून घ्या, मला अधिकार असतो तुम्हाला लगेच लेखी मी पर्याय सांगतो, तुम्हाला नाही पटलं तरी मला मान्य आहे, पण तुम्ही थोडं ऐकून घ्या. तर तो शेजारच्या गावावरून तुम्हाला आम्ही परवानगी देतो तूर्त सुरू करायला, तोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ आजच्या यायचं लोक आक्रोश वगैरे आहे, तिथं अडचणी मी समक्ष पाहिलं असा अहवाल देऊन ती तातडीने मंजुरी द्यावी. त्याच्यात ती मंजुरी आली दोन चार दिवसात तर त्याच्यातून घ्या. त्याच्या उपर आता मला तर काही नाही राहिलं पाण्याचा प्रश्न. नाही नाही मी मला जे आहे मग मी काय केलं पाहिजे तुम्ही सांगा, मला अधिकार नाही ना.
आम्ही आमच्या पद्धतीने होऊ शकतो, चालेल का?
तुम्ही ते तहसीलदारांना सांगा, मी तुम्हाला इतकं प्रेमाने समजून सांगतो, तुम्ही ऐकायला तयार नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.